गॅजेट लागू करायचं कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना स्टेट ऍपॉर्ड कमिशन कशासाठी नेमलंय या प्रश्नाची उत्तर आम्हाला हवी या महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय असतील राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ टक्के लोकांच्या न्याय हक्का अधिकाराच्या जीवावर उठलाय कायदेशीरित्या काम करतोय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय राज्य मागासवर्ग आयोग सन्माननीय सर्वोच्च न्यायालय तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताच छत्रपती संभाजीनगर त्या हायकोर्टाचं जजमेंट काहीतरी जात आहे आणि एक चरांगी नावाचा माणूस खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत पण जरांगी नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात महाराष्ट्राला मला सांगायचं आहे तमाशामधला सोंगाड्या असताना तमाशातला सोंगाड्या करमणूक करणारा बतावणी करणारा माणूस त्या माणसाच्या सामन्यावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर करतो लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्यांची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो अशोकराव चव्हाण माझी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री या माणसांना चरांगेच्या आंतरवादी तिकडे जायला वेळ आहे पण ओबीसीच्या एकाही माणसाकडे एकाही आंदोलकाकडे एकाही मागणीकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही सन्मान्य राहुलजी गांधी तुम्ही ओबीसीची भाषा बनत राष्ट्रीय स्तरावर हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस आंतरवादी तिला जाऊ नका आमच्या ओबीसीची काय भावना आहे काही ना त्या पृथ्वीराज बाबानं दरबारी माणूस तुला काय माहितीये महाराष्ट्र काय माहितीये आहे डॉक्टर पकडत जातील काय माहितीये आहे याविषयी या चळांगी नावाच्या माणसाला मी बापांनी कार म्हणलं सोंगाड्या म्हणलं खर तर मी ते बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना त्या प्रोड्युसरना सांगेल की बघा एखादं येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या सारांगीला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या याच्यापेक्षा या चारांगीची कुठलीही लायकी नाही प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडीलच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसले